आवाज येत नाही.
धऱ्या का धऱ्या कधी ती वाघूरला.
हो. रामकृष्ण हरी पवार ताई, रामकृष्ण हरी. हाय. आवाज बंद आहे. हो, बंदच होता. बंदच होता आवाज. हम्म. का बरं ताई? पोरांचा कालवा चालू होता, त्याच्यामुळं आवाज बंद केलता. पोरं लय होता इकडं. म्हणून आवाज बंद केलता. भांडणं चालू होती मुलांची. गाव कोणतं आहे? करमाळा.
करमाळा आहे करमाळा. आणि एक दोन ही जेवढी दादा कमेंट करतात ना ती आत्ता पण तेवढे पण माझ्या व्हिडिओ खाली रोज व्हिडिओ बघून कमेंट करतात, लाईक करतात, त्यांचं मनापासून धन्यवाद. ताई आज व्हिडिओ नाही टाकला, खूप काम आहे, दोन तीन दिवस झालं त्याच्यामुळे व्हिडिओ टाकणं होत नाही. आता उद्यापासून परत रेग्युलर टाकणार आहे. दोन तीन दिवस मला जास्त काम होतं त्याच्यामुळे. हो का इकडे कोणाला आलाय, हाय कर हाय कर, हे अशी करतात हो काही पोरं कालवा भांडणं धिंगाणा. आता थोड्या वेळ मी चालू केली म्हणून ह्यांचा कालवा बंद आहे. लय कालवा असतात त्याच्यामुळे मी आवाज बंद करते.
नाही.
परोळाचा आहे ताई.
लापसी.
अलीकडे तुम्ही रिप्लाय देत नाही, बंद काय काही खूप साऱ्या कमेंट येतात ना, मग कुणा कुणाला रिप्लाय द्यायचा, त्याच्यामुळे एखादी आली कमेंट का त्याला रिप्लाय देते. बऱ्याचशा कमेंट येतात, बरीचशी विचारतात तुमचं गाव कोणतं, काय कोणतं, अजून तुम्ही काय काम करता, असे तसे बऱ्याचशा कमेंट येतात. कुणा कुणाला रिप्लाय द्यायचा ना, त्याच्यामुळं प्रत्येक ह्याला रिप्लाय नाही देत मी, कधीतरी रिप्लाय देते. दाढ बरी झाली का? हो बरी झाली आता, नाही दुखत. डॉक्टरकडे गेलते ती बरी झाली आता. बोलिलं होतं दोन चार दिवस, तर उद्या परवा परत जायचंय अजून.
अजून का माहिती.
घरकुल नाही मिळालं का अजून? नाही नाही, घरकुल नाही मिळालं अजून. छप्परच राहतोय आम्ही बाबा.
ठीक आहे. एट.
आमच्या सो सोनूला तुमचे व्हिडिओ आवडतात. सोनूला म्हणाव thank you.
कोण सोनू? बाकी किती जण जातात?
मिस्टर काय काम करतात? शेती. शेतीच करतात मिस्टर. आम्ही शेतीच करतो.
हम्म. हम्म.
गपकी.
मग तेच काय झालं?
बर बर.
डॉलर पूर्ण झाला. डॉलर पूर्ण. एक लाईक.
बर, चला, बाय बाय सर्वांना. लाईव्ह बंद करते मी आता.
एक
हम्म?
एक लाईक.
विकास अनारसे, हाय.
हाय.
हाय. धर बोल.
कोणाला राहते मोबाईल
रामकृष्ण हरी, राधे राधे, नाथ कृपा, राम राम, शुभरात्री, धन्यवाद. ओके ताई, बाजरीचे कणसे झाली का काढून? नाही, निम्मी राहिल्यात, निम्मी काढायच्यात उद्या. Bye bye.
Bye bye नाही, बाय बाय.
तुला करायला.
तुम्ही कॅटेगरीमधून आहात का? कॅटेगरी कॅटेगरी म्हणजे तुम्ही कॅटेगरीमधून आहात का म्हणजे समजलं नाही मला. उच्चार करून सांगा, उच्चार करून. गणपतीचा आवाज येतोय. हे कालवा. आमच्या सोनूला पाठवू पाठवू का बाजरी काढायला? हो हो, द्या तुमच्या सोनूला पाठवून बाजरी काढायला. मुलगा आहे का मुलगी? आमच्या इथं ना सोनू मुलाचं पण नाव आहे आणि दुसरी सोनू मुलीचं पण नाव आहे.
ताई झोपा आता.
<laughs> हो हो, झोपणार आहे मी आता, बंदच करणार आहे. कंटाळा आलाय त्यांना, रानात काम करतात ते. मला पण जायचंय उद्या रानात लवकरच. काय लावलाय मोबाईल मध्ये दादा? हो का?
कोण ना?
लाईक करून घ्या व्हिडिओला, लाईव्हला लाईक करून घ्या.
एक लाईक.
एक एक लाईक करून घ्या, एक एक लाईक. चला करते लाईव्ह बंद आता मी. वाजले किती? बऱ्याचशा वाजले असते ना.
खरबन चला आता.
नऊ. मुलगी आहे आणि ती पण पहिलीला शाळेत जाते. बर. द्या लावून सोनूला म्हणा तुला बाजरीची कणस काढायला बोलवलंय म्हणा.
म्हातारी कंच खाऊन जा मग. कंच काढायला.
बोल मका कंज.
म्हणजे मराठी का मागासवर्गीय? मागासवर्गीय आम्ही.
माझं सोडून म्हणजे म्हणजे एक.
हं. हो का?
बाय.
सरक सोड.
<laughs> थांब.
पाण्यात.
आमची सोनू तुम्हाला दररोज लाईक करते. सोनूला म्हणा तु, तुला आत्याने thank you म्हणली म्हणाव आत्या. सोनूला म्हणाव thank you म्हणली म्हणाव आत्या सोनूला.
नीट वाच झालं ना.
चला, करते मी लाईव्ह बंद आता. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.
कुला नाईट.
टाका बाई माझ.